श्री स्वामी समर्थ. मुंगूस हा खूप शुभ प्राणी मानला जातो. जर तुम्हाला मुंगूस दिसला तर फक्त हे एक छोटंसं काम करायचं आहे. मग बघा तुमच्या आयुष्यात कशा शुभ गोष्टी घडतात. मुंगूस दिसणे म्हणजे साक्षात श्री विष्णूंचे दर्शन झाल्यासारखे आहे. ज्या दिवशी आपल्याला नजरेस हे मुंगूस पडेल त्या दिवशी आपण समजून घ्यावे की आपला दिवस हा शुभ जाणार आहे. जर आपण बाहेर जायला निघालो आणि आपल्याला मुंगूस दिसले तर मुंगूस ज्या ठिकाणावरून गेले आहे त्या ठिकाणची थोडीशी माती आपण उचलावी व ती घरी घेऊन यावी व त्यात आपण घरातील थोडीशी माती मिसळावी व ती माती एखाद्या छोट्या वाटीत ठेवावी आणि ती वाटी आपल्या घरातील देवघरात ठेवावी. त्याच्या बाजूला अगरबत्ती किंवा धूप लावावी. मग जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करावा व त्यानंतर आपण ज्या कामासाठी बाहेर निघालो होतो त्या कामासाठी जावे. यामुळे आपल्याला खूप सकारात्मक परिणाम मिळेल. श्री.